D N A news Nashik, शोध सत्याचा.
उच्च तंत्रज्ञानावर आधारित असलेल्या स्वदेशी विकसित ऑटोमॅटिक ट्रेन प्रोटेक्शन प्रणाली म्हणून कवच प्रणालीला ओळखलं जातं. या कवच प्रणालीसाठी सर्वोच्च सुरक्षा प्रमाणपत्र आवश्यक असतं. तसंच कवचसाठी लोको पायलटला विशिष्ट वेग मर्यादेमध्ये ट्रेन चालवण्यास मदत होते आणि ट्रेनला खराब हवामानात सुरक्षितपणे धावण्यास मदत करण्यात येते. याच कवच प्रणालीच्या अंमलबजावणीसाठी प्रत्येक स्टेशन ब्लॉक विभागात स्टेशन कवच बसवणे, ट्रॅकच्या संपूर्ण लांबीमध्ये स्थापना करणे आणि संपूर्ण विभागात दूरसंचार टॉवरची स्थापना करणे, ट्रॅकच्या बाजूनं ऑप्टिकल फायबर केबल टाकणे, भारतीय रेल्वेवर धावणाऱ्या प्रत्येक लोकोमोटिव्हवर लोको कवच तरतूद करण्यात येते. हीच लोको कवच प्रणाली फोर पॉईंट झिरो मनमाड नाशिक देवळाली रेल्वे मार्गासाठी मंजूर करण्यात आली आहे. माजी मंत्री छगन भुजबळ यांनी या संदर्भात पाठपुरावा करत केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना या संदर्भात पत्रव्यवहार केला होता. या पत्राला सकारात्मक प्रतिसाद देत रेल्वे मंत्रालयाकडून हा निर्णय घेण्यात आलाय. मनमाड नाशिक देवळाली या एकोणऐंशी किलोमीटर सेक्शनवर कवच फोर पॉईंट झिरो प्रणाली मंजूर करण्यात आली असून या प्रणालीसाठी निविदा प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तर या प्रणालीमुळे आगामी कुंभमेळ्याच्या काळात रेल्वेनं प्रवास करणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेसाठी त्याचा मोठा फायदा होणार आहे. दरम्यान रेल्वेकडून कवचच्या सुमारे पंधरा हजार किमीच्या ट्रॅक साईड कामासाठी निविदा मागवण्यात आल्या असून कवच आवृत्ती फोर पॉईंट झिरो मध्ये विविध रेल्वे नेटवर्कसाठी आवश्यक असलेली सर्व प्रमुख वैशिष्ट्ये समाविष्ट करण्यात आली आहे. भारतीय रेल्वेच्या सुरक्षिततेतील हा एक महत्त्वाचा टप्पा असून आवृत्ती फोर पॉईंट झिरो मधील प्रमुख सुधारणांमध्ये पाडलेली स्थानं अचूकता, मोठ्या आवारातील सिग्नल पैलूंची सुधारित माहिती, ओ एफ सी वर स्टेशन ते स्टेशन कव्हर इंटरफेस आणि इंटरलॉकिंग सिस्टीमचा थेट इंटरफेस समाविष्ट आहे. या प्रणाली संबंधित सर्व अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी भारतीय रेल्वेच्या केंद्रीकृत प्रशिक्षण संस्थेमध्ये विशेष प्रशिक्षण कार्यक्रम देखील आयोजित केले जात आहेत. तर आतापर्यंत नऊ हजारांहून अधिक तंत्रज्ञ, ऑपरेटर आणि अभियंते यांना कवच तंत्रज्ञानावर प्रशिक्षण देण्यात आले. यानुसार मनमाड नाशिक देवळाली या एकोणऐंशी किलोमीटरच्या रेल्वे मार्गासाठी कवच फोर पॉईंट झिरो प्रणालीची अंमलबजावणी करण्यात आल्यानंतर रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षिततेत मोठी वाढ होणार असून सुरक्षित रेल्वे प्रवास कायमस्वरूपी प्रवाशांना अनुभवता येणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.